पण तो पाणी तिकडून कशाला आणायचं, उठवायचं ना कोणाला तर. बघा ताई आणि दादानं आजीनं बघा तिच्या ताकदीच्या मानानं इतकं पाणी आणलंय. पाण्याची तारांबळच चालली. सात दिवसाला पाणी सोडायला लागलेत. काय झालंय काय माहीत प्रॉब्लेम. आता राजकीय प्रॉब्लेम आहे का खरोखरचा प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही. राणीला अशा भाज्याच्या देठ वगैरे टाकले जातात, पण सोबतच आता तुम्ही लाईव्ह बघा सोबतच काय टाकते ते बघा. चुकून जर हे तोंडात वगैरे गेलं तर सुतळीचा तुकडा. विचार करत नाहीत की बाबा आपण मुक्या प्राण्यांना काय टाकतोय. राणी सर बाजूला असं इकडं सर. माझी लानू लय हुशार आहे. राणी असली हुशार आहे का नाही, लय हुशार आहे. बराबर इवळून तोंडात ना अशी गुळून गुळून फेकून देते. असली तर राणी आहे. ती कासलाच हात लावू देत नाही बघा. आता बघा कशी नाचते. आला गप बसली की. हे बघ फटका बाय. हम्म लय येडी राणी आहे. राण खाजवते बघा. नाही बाय तुझं काय काढत, तू जा तिकडं. सगळा चिखल झालाय रात्रीच्या पावसानं. थोडासाच पाऊस पडलाय पण सगळा चिखल झालाय राणीच्या इथं. आणि आपण साड्यांचं छत केलं होतं, त्या छताची पण कसली अवस्था झाली बघा. लय अवस्था झाली अहो. आजीनं पाणी भरलंय, तिची ताकद सुद्धा नाही एवढी.
घेतली पहिले आंघोळ करून तापले तर ती कशी आण गार पाणी वाटायला करायला आणलं.
दादी पण लके कशाला ग वजा आणायचं, लय दम भरला असेल.
दोन म्हणलं नाही ते म्हैस म्हणलं आता पाणी पाजावं लागतंय जरा बघत होती इकडं.
हा म्हशीसाठी पाणी आणाय गेली.
हम्म.
बघितलं का प्रेक्षक दादानं ताईनं, आपल्या आजीला किती काळजी आहे राणीची. मी किती वेळा तरी मला वाटतं तीस तीस वेळा तरी मी नाव काढलं असेल विकायचं, तर आजीनं नको म्हणती विकायला.
गरीब आहे राहली गाभण राहिलं एकाच, मग तुम्हाला पैसा करायचा नाही, दोन पैसा अगं ऐकलं ते तिने उडून कसा करते बघू भाडं.
<laughs>
मग तीन चार चौथी आहे हे रेडी.
होय, बघितलं का तिला किती वाटतं, म्हणजे चांगला विचार आहे तिचं. अजिबात तिच्या मनात असं काय येत नाही की बाबा विकावी की काय करावी. मग ती सांभाळा, त्याचं पैसेच पैसे येत्याला.
हा हा त्या आता कितवा महिना आहे तिला
कोणाला?
म्हशीला?
राणीला.
हा
राणीला आता म्हणजे हाय का नाही गाभण हे अजून कळायचं आहे, पण सध्या तर महिना भरल.
हो हो. दवाखान्यात जाऊ ना डॉक्टरला फोन करून चौकशी करावा काय मग कारण हजार रुपये द्यायचं ग बसायचं काय.
नाही आता हे महिना ओलांडल्यावर ते आठ तारखेला महिना होणार.
त्या मोक्या देत्या काय करायचं आहे आपल्याला आता. हे पिलं होस तर आपला ओळख कसं वळखाव ह्याला, कसं वळखाव ह्याला, तयार तयार का मांडालय.
<laughs> हां ये म्हणे
हा
म्हण ए म्हण काय हुडकते ग?
पाय
पाय तिथं. हा काल त्या जागचा वास घेऊन काढते है ना
जा उठ उठ करता म्हणजे आग हलकं होईल तेवढं. आता तो ते दिसली तर मला ह्या लेकरांचं काय वाटणार, पण जरा थोडं रुपयातलं तेरा आणि का होईना पण मस्त दिसावं.
मी ना <laughs> होईल की आता टेन्शन कमी घेतलंय ग.
हा
अरे मध्ये मध्ये ना लय टेन्शन घेतलं, त्याच्यात कसं ऋण लय झालतं ग.
हा
त्या ऋणा पाय तर लय डोकं हे झालतं माझं.
मग काय तर ते सारलं बाया बाहेरले बाहेर सारलं बाई, कानाचं कोळ क्वाल नाही नाही ही बाई त्याच्या पाठ्याचं आहे ते दोन हजार रुपये तिच्याकडे ते.
अगं नाही, आठशेच रुपये आहेत.
हां दे
मग ते आठशे रुपयाचं याजन ब्याज म्हणून ते सगळं मिळून ते दोन हजार दे म्हणते.
बायो देवीचं वन हाते तिच्या बाईच्या तोंडावर.
हम्म होय की.
हा आता बाबा भंगारवाल्या तिथे दुकान आहे ते.
हा होय की.
हां ते मागं त्या दिवशी बाया हाटकून दे म्हणलं मी घरी तिच्या पोरी लेकी हाती बनी आहे त्या.
हम्म होय की. रान म्हण आता सकाळ सकाळ लेकरं लय पेते ते गो, लय चिटून चिटून पेते ते तिला.
काय ते आम्हाला फेम तिला
अगं लय आणि चावायला लागले ती या.
अगे
<laughs> म्हण तुला चावते ती का नाही ग पिलं?
आता उगा दुधावर भरडी पडेल जरा नेटाक झाली की मग नाही ते पेतलंय.
हा हम्म जवळ त्यांच्या स्वतःच्या मनानं हे करत नाही तवर.
कुठं आता आम्हाला बी नाही गेलं तिने सारून सारून काढली की बाहेर तो.
हे. <laughs> हा बघा कसली कशी बसली आहे, तिला वाटतंय.
चार पिलं कुठं ग असं चार जीव आणि तिचा पाचवा.
हम्म आणि पण महत्वाचा विषय डॉक्टर लागला का?
हा या मशीनात आता का ना या दोन दोन चार महिन्यात चौकशी करा डॉक्टरला आणून
हम्म
मग ती ओळखी येते त्यांना बाई.
होय की.
जा उठ उठ ये कडक पाणी तापले उठ.
बरं बरं चला द प्रेक्षक हो ताई दादांनो, आता आपण जाऊया आपल्या पुढच्या कामाला. तोपर्यंत कंटिन्यू ब्लॉग बघा. Thank you.